तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
स्वर्गीय मीनाताई ठाकरे यांच्या पुतळ्याच्या विटंबनेचा जळगाव येथे तीव्र पडसाद. जळगावात शिवसेनेच्या वतीने तीव्र आंदोलन करून करण्यात आला निषेध. मुंबई येथील शिवाजी पार्क स्थित स्वर्गीय मीनाताई ठाकरे यांच्या पुतळ्यावर अज्ञात व्यक्तीने लाल रंग टाकून विटंबना केली आहे. या घटनेचे पडसाद राज्यभरात उमटले असून आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद तालुक्यात जिल्हाप्रमुख गजानन वाघ यांच्या नेतृत्वाखाली या विटंबनेच्या विरोधात तीव्र आंदोलन करण्यात आले. यावेळी जळगाव जामोद येथील छत्रपती संभाजीराजे चौकात शिवसैनिकांनी घोषणाबाजी करत संपूर्ण परिसर दणाणून सोडला होता. यावेळी जिल्हाप्रमुख गजानन वाघ यांनी महाराष्ट्र राज्याच्या गृहमंत्र्यांनी तात्काळ राजीनामा द्यावा आणि विटंबनेसारखं कृत्य करणाऱ्या समाजकंटकांना तात्काळ अटक करावी अशी मागणी केली आहे. जर आज संध्याकाळपर्यंत पोलिसांनी या समाजकंटकांना अटक केली नाही तर उद्या दिनांक अठरा सप्टेंबर रोजी जळगाव जामोद तालुक्यासह संपूर्ण बुलढाणा जिल्ह्यात उग्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल असा इशारा शिवसेना जिल्हाप्रमुख गजानन वाघ यांनी दिला आहे. यावेळी जिल्हा संपर्क प्रमुख दत्ता पाटील, उपजिल्हा प्रमुख तुकाराम काळपांडे, तालुका प्रमुख संतोष दांडगे, अल्पसंख्याक जिल्हा प्रमुख मुस्ताक भाईजान, विधानसभा प्रमुख भीमराव पाटील, उपशहर प्रमुख चांद कुरेशी, कैलास राजपूत, युवासेना जिल्हा प्रमुख शुभम पाटील, प्रसिद्धी प्रमुख सुधीर पारवे, विशाल पाटील, अताउल्ला खान, अशोक माने, संजय दंडे, युवराज देशमुख यांच्यासह बहुसंख्य शिवसैनिक आंदोलनात सहभागी होते. M C N news मराठीकरिता उत्तम आगरकर, जळगाव.
काल काल मुंबई येथे छत्रपती शिवाजी पार्क येथे मा आमच्या शिवसैनिकांचा आराध्य दैवत मातोश्री आमचे मीनाताई ठाकरे यांचा पुतळा आहे. त्या रात्री समाजकंटकाने कुठल्या तरी मीनाताई ठाकरे यांच्या पुतळ्यावर लाल शाई फेकून विटंबना केलेली आहे. त्याचा निषेध म्हणून आम्ही बुलढाणा जिल्हा जळगाव जामोद तालुक्यातर्फे निषेध केलेला आहे. आणि या शासनाला आपल्या माध्यमातून आम्ही सांगतो की संध्याकाळपर्यंत जर आरोपी अटक झाले नाही तर उद्या बुलढाणा जिल्ह्यामध्ये रस्ता रोको व गाव बंद करून उग्र आंदोलन केल्याची बुलढाणा जिल्हा शिवसेना गप्प बसणार नाही. कारण ज्या ठिकाणी नेहमी चोवीस तास पोलिसांचा बंदोबस्त असतो अशा ठिकाणी जर आमच्या मातोश्रीचा कोणी समाजकंटक विटंबना करत असेल तर आम्ही त्याचा निषेध करतो आणि शासनाला त्वरित त्याचा अटक करण्याची मागणी करतो व या सर्व घटनेला निष्क्रिय मुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तत्काळ राजीनामा द्यावा अशी या ठिकाणी आपल्या माध्यमातून मागणी करतो आहोत.